सायकल चालवायला येत होतो.
दीदी कुठे चालली आहेस?
सायकल चालवायला
सायकल चालवायला चालली आहेस? अगं मला तरी शिकव जरा.
हा, येत नाही का शिकवाय?
शिकवायला नाही येत. तू कशी शिकलीस?
बॅलन्स
बॅलन्स करून शिकलीस?
येतो, येतोच ना? तसंच आहे मग. हं? तू सायकल काय चालवूया? बाय खालती जाऊन येते वर.
भीती नाही वाटत का ग तुला?
ऐका आता, ऐका, मी तुम्हाला एक आयडिया सांगते. मी तिथून जाणार आणि इथून येणार, तिथून येणार.
तुझी भाषा अशी कशी ग?
अशी आम्ही तिथून येते, रोडवरून जाणार. दादाची सायकल पडली.
सगळे बोलत होते की दीदीचा आत्ताचा सायकल चालवतानाचा व्हिडिओ पाठवा म्हणून, तर आज मी खास तुमच्या सगळ्यांसाठी दीदीचा व्हिडिओ तयार केलेला आहे. तिला ॲक्च्युली माहिती पण नव्हतं, माझी मीच आपली बनवत होती, पण तिला मी म्हटली होती की तुझा जुनाच व्हिडिओ आहे का दीदी माझ्याकडे सायकल चालवताना, तर आत्ताचा पाहिजेल आहे मला. तर म्हणे हां मग मी चालवताना काढ तुझं तू. म्हटलं मग ठीक आहे. आणि इथे दीदीचा मित्र आहे एक, त्याला सायकल चालवायला ती आता शिकवणार आहे. आणि बाहेरचं बघू शकता पारिजातकाचं जे झाड आहे ते पप्पांनी सगळं कापलेलं आहे, कारण आता पावसात फुलून खूप येतं आणि आम्ही नसताना इथे खूपच बहरतं ते, तर त्याच्यामुळे आत्ता कापलं आहे जेणेकरून नंतर ते छान वाढावं. सीताफळाचं झाड पाहू शकता, सीताफळं पण जवळपास सात ते आठ सीताफळं लागलेली आहेत सीताफळाच्या झाडाला, तेही छान बहरलेलं आहे. आणि पारिजातकाचं झाड काय होतं, ऊन दिवाळीच्या सुट्टीत आम्ही येईपर्यंत खूपच बहरलेलं असतं, त्याच्यामुळे आत्ता थोडंसं छाटलेलं आहे पप्पांनी. आणि आता दीदी पाहू शकता समोरनं येते आणि हा जो तिचा मित्र आहे हार्दिक नाव आहे त्याचं, तर त्याला सायकल चालवायला तिला शिकवायचं आहे. तर त्याला जाताना सांगून गेली होती की सायकल काढ तोपर्यंत मी एक राऊंड मारून येतेच. आणि आता ती शिकवण्याची स्टाईल तरी बघा जरा.
रायडर
अगं एकाच हाताने चालवतेस काय?
हो,
एकच नंबर दीदी.
चल ह्याच्यावर तरी मार की रे. हा तुला का शिकवते? चल चल ना, शिकवते. हा ब्रेक ना आणि हा ढिला आहे ना.
कसं शिकवायचं जरा सांग ग.
खराब आहे ते. खराब आहे ते.
मेकॅनिक दीदी आहे, सगळं उलटं फुलटं काढून ठेवत असते सारखी सगळ्या सायकलींचं.
परत मग बस ते धरू नकोस, मी माझं
तिची स्वतःची तर सायकल आहे ना, तिला ब्रेक सुद्धा नाहीये, पण म्हणते की नाही मला बिना ब्रेकचीच चालवायला आवडते. म्हणजे काहीतरी सगळं वेगळंच करून दाखवायचं दुसऱ्यांपेक्षा.
तू कर असं करते. येते तू. अरे चल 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 मामा, ये सायकल काढतील माझी तू. चल
पकड दीदी त्याला.
मस्त ना. मध्ये पाठीवर. मध्ये.
शिकवलीस की ग दीदी त्याला? पडला होय.
शिकला तर सायकल.
शिकला, चालवली त्याने तिथपर्यंत. ए हळू चालवा. बाय दीदी.
Bye bye.
दीदी त्याला पकड. आणि आता इथून दीदी ग्राउंडवरती गेलेली आहे खेळायला आणि ग्राउंडवरती पण पाहू शकता की त्याला सायकल चालवायलाच ती शिकवत आहे.
ए हार्दिक, हार्दिक, ए हार्दिक, या दो, दोन्ही टीचर आहेत ना, ते बदल पाडतील तुला या दोघी.
<laughs>
दीदी.
अर्थ आता माझ्यासोबत गच्चीवर आलेला, त्याच्यामुळे तो खाली गेला नव्हता खेळायला, नाहीतर त्याची मस्ती अशीच चालू असते. सायकल घ्यायची आणि सगळीकडे त्या ग्राउंडवरती राऊंड मारायचे. इथे पुढे रस्ता आहे आणि वातावरण तर तुम्ही पाहू शकता की किती छान झालेलं आहे. पाऊस पडून गेलाय, त्याच्यामुळे गार वारा तर भरपूरच आहे आणि बाकीची झाडं पण एवढी हिरवी दिसायला लागलेली आहेत ना. आता गच्चीची दुसरी साईड आहे, त्या साईडला मी तुम्हाला गेल्या वेळेच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं. ही माझी चूल आहे आणि वरतीच चूल बांधलेली आहे, इथे काहीतरी शेड वगैरे मी करणार आहे नंतर. आणि इथे समोर पाण्याची टाकी आहे, बघू शकता पूर्ण भरून वाहते. कोल्हापूरमध्ये एव-, एवढं मात्र आहे की पाण्याची कधीच आम्हाला कमतरता नाही. भले एक दिवस आड पाणी कधीतरी तसं सांगतात तरी पण अगोदर एक दिवस आड येतं, पण नाहीतर भरपूर असं पाणी आहे कोल्हापूरमध्ये, त्यामुळे पाण्याचं तर अजिबात टेन्शन नाही. आणि वातावरण तर तुम्ही पाहू शकता, हे जवळपास साडेपाच वाजताचा हा मी व्हिडिओ तयार केलेला आहे. आणि I hope तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच एन्जॉय केलेला असेल. दीदीने सायकल चालवताना तुम्ही पाहिलेली असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.